नमस्कार, Surekha's kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गव्हाच्या पिठाची कुरकुरीत आणि खमंग अशी पापडी कशी करायची ते बघणार आहोत. तुम्ही ही पापडी चहासोबत खाऊ शकता किंवा मधल्या वेळेस मुलांना जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही हे देऊ शकता. अगदी खमंग पौष्टिक अशी गव्हाच्या पिठापासून आपल्याला आज पापडी कशी करायची ते बघायचं आहे. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी तुम्ही ही महिनाभर स्टोअर करून पण ठेवू शकता. अशी एखाद्या भरणीमध्ये भरून तुम्ही महिनाभर ही पापडी खाऊ शकता आणि जेव्हाही चाट बनवाल किंवा तुम्हाला मधल्या वेळेस भूक लागेल तेव्हा तुम्ही ही खाऊ शकता. तर अशी कुरकुरीत पापडी आज आपल्याला कशी करायची ते बघायचं आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. इथं मी दोन वाटी असं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं घ्यायचं तेवढं तुम्ही घेऊ शकता. तर त्याच वाटीने अर्धी वाटी आपल्याला इथं ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि तीन चार चम्मच बेसन घ्यायचं आहे. यामध्ये दोन चम्मच तीळ टाकायचे आहे. तिळामुळं पापडी खूप मस्त आणि खमंग लागते. एक चमचा ओवा टाकायचा आहे. हा ओवा मी हातावर चोळून आधीच ठेवलेला आहे. एक चमचा कस्तुरी मेथी टाकायची आहे. मेथीमुळं पण आपली मस्त पापडी खमंग लागते. एक चमचा जिरं टाकायचं आहे. एक चमचा गरम मसाला टाकायचा. एक चमचा लसूण पेस्ट आणि एक चमचा हिरव्या मिरच्याची पेस्ट घेतलेली आहे, ती यामध्ये टाकायची. लाल तिखट घ्यायचं आहे, तर लाल तिखट मी इथे एक ते दीड चमचा घेतलेला आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक चमचा हळद टाकायची आहे आणि इथं मी भरपूर अशी कोथिंबीर मस्त स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे, ही यामध्ये टाकून घेऊया आणि हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. मीठ आपल्याला नंतर टाकायचं आहे यामध्ये. सुरुवातीला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीरमध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असतं, त्यामुळं ही सर्व आधी कोथिंबीर आपल्याला या पिठाला मस्त अशी चोळून घ्यायची आहे. यामध्ये आपल्याला आणखी मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे, तर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे पाणी टाकून आपल्याला याचा मस्त घट्टसर गोळा मळून घ्यायचा. घट्टसर म्हणजे असा कडक गोळा मळायचा, म्हणजे त्यामध्ये अगदी जोर लावून आपण बोट बुडवलं तरी त्यामध्ये असं बोट बुडल्या गेलं नाही पाहिजे, कारण याला थोडं पाणी सुटू शकतं. यामधला चपाती एवढा गोळा काढून घ्यायचा आणि दोन्ही बाजूने पीठ लावून लाटून घ्यायचं आहे. याची मोठी एक चपाती लाटून घ्यायची. इथं मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे. तुम्हाला ज्या आकाराचं घ्यायचं त्या आकाराचं तुम्ही घेऊ शकता आणि यावरही झाकण ठेवून अशा मस्त छोट्या छोट्या याच्या पुऱ्या करून घ्यायच्या किंवा पापड्या करून घ्यायच्या आहे. तर बघू शकता अशा भरपूर आपल्या ह्या पुऱ्या होत आहेत.
तर सर्व अशा पद्धतीने आपण पापड्या करून घेऊया. तर बघा इथे पूर्ण पापड्या तयार झालेल्या आहेत. सर्व पापड्या आपण काढून घेऊया आणि एका ताटामध्ये आपल्याला ह्या ठेवून घ्यायच्या आहेत. तर बघा कशा मस्त छोट्या छोट्या आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत. तर अशाच पद्धतीने आपण सर्व पापड्या करून एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर इथे मी सर्व पापड्या अशा एका ताटामध्ये काढून घेतलेल्या आहेत. तर बघा अगदी जास्त पातळ करायच्या नाही आणि जाड पण करायच्या नाही. तर ह्या पापड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तर इथं मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. तेल थोडं कोमट करून घ्यायचं, जास्त गरम तेल करायचं नाही. जास्त गरम तेलामध्ये तुम्ही ह्या पापड्या सोडल्या तर त्या आपल्या नरम होऊ शकतात. त्यामुळं हलकंसं गरम तेल करायचं आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला ह्या पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा दोन्ही बाजूनी छान पद्धतीने अशा लालसर होईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर अगदी मस्त अशा ह्या पापड्या आपल्या तळून झालेल्या आहेत. तर बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि कुरकुरीत पण आपल्या ह्या पापड्या झालेल्या आहेत. तर काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपल्याला सर्व पापड्या तळून घ्यायच्या आहेत. तर अशा आपल्या ह्या गव्हाच्या पिठाच्या कोथिंबीर घालून केलेल्या मस्त अशा पापड्या तयार झालेल्या आहेत. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशा कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत आणि तेलकट पण झालेल्या नाहीत. तर अगदी कमी तेलकट आपल्या ह्या पापड्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या खायला खूप खमंग लागतात. तुम्ही मधल्या वेळेस पण खाऊ शकता किंवा चहासोबत खाऊ शकता. जेव्हा मुलं घरी येतात किंवा आता मुलांना सुट्ट्या लागतात तेव्हा तुम्ही ह्या पापड्या करून ठेवा. अगदी महिनाभर टिकतात. जेव्हा भूक लागेल तेव्हा तुम्ही ह्या पापड्या खाऊ शकता. तर बघा अशा मस्त खुसखुशीत आणि कुरकुरीत अशा आपल्या पापड्या तयार झालेल्या आहेत. अशाच पद्धतीच्या पापड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.